नमस्कार, Sridevi Kitchen प्रतिभाज रेसिपीमध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चमचमीत आणि चटपटीत अशी भेंडीची भाजी. रोजच्याच मसाल्यातील अगदी कमीत कमी साहित्यात रोजसारखीच पद्धत आहे, पण आज आपण इथे अगदी एक सिक्रेट असा जिन्नस घालणार आहोत की त्यामुळे एकदा जर भेंडी खाल्ली तर खावीशीच वाटेल. चला तर मग सुरुवात करूया. तर इथे मी एक पाव किलो एवढी भेंडी धुवून घेतली. तर एक 2 ते 3 पाण्याने मस्त अशी भेंडी धुवून घेतली. आता एका चाळणीवर ठेवून यातील सर्व पाणी निथळून घेऊयात. चांगलं पाणी निथळल्यानंतर आता एका कॉटनच्या रुमालाने भेंडी मस्त कोरडी करून घेऊयात. याच पद्धतीने 2 ते 3 भेंड्या घेऊन मस्त अशा पुसून घेऊयात. आणि भेंडी पुसून झाल्यानंतर एक 5 मिनटं आपण पंख्याखाली ठेवून घेतलं म्हणजे भेंडी मस्त अशी कोरडी होऊन गेली. तर हे पहा, भेंडी मस्त कोरडी झाली आहे. आता भेंडी आपण चिरायला घेऊयात. एक 5 ते 10 मिनटं मी पंख्याखाली ठेवली होती भेंडी, तर मस्त सुकली आहे, अजिबात यात पाण्याचा ओलावा नाही. नसेल वेळ तर भेंडी चांगली पुसून घ्या, नाही पंख्याखाली ठेवली तरी काही हरकत नाही. आता देठाकडचा भाग कट करून 2-2 भेंडी घेऊन अशी मी पटपट भेंडी चिरून घेते. याच पद्धतीने इथे सर्व भेंडी आपण चिरून घेऊयात. भेंडी जास्त बारीकही नाही किंवा अगदीच अर्ध्या इंचावरही चिरायची नाही. तर सर्व भेंडी इथे आपली चिरून झाली आहे. आता भेंडी बनवण्यासाठी गॅसवर इथे मी कढाई ठेवून घेतली. यात घालूया तेल. तेल गरम झाल्यानंतर पाव चमचा एवढी मोहरी घालूयात, अर्धा चमचा जिरे. मोहरी चांगली फुटू द्यायची. त्यानंतर आता जिरे घालूयात. जिरेही चांगले तळतळले की पाव चमचा एवढे हिंग, सोबतच एक 8 ते 9 लसण पाकळ्यांचे असे काप करून घेतले होते बारीक, ते घालून मस्त असा लालसर होईपर्यंत, लसण लालसर होईपर्यंत मस्त परतवून परतवून घेऊयात. आता लसणाचाही रंग बदलला की तेव्हा घालूयात कापलेली हिरवी मिरची. तर 2 ते 3 एवढ्या कापलेल्या हिरव्या मिरच्या घातल्या, सोबतच कढीपत्त्याची पानं आणि अजून एकदा मस्त परतवून घेऊयात. आणि त्यानंतर घालूयात आता चिरलेली भेंडी. सर्व भेंडी घातल्यानंतर आता एकसारखं ही मध्यम आचेवर परतवून परतवून घ्यायची. एवढ्या भेंडीसाठी मी फक्त 2 ते 3च हिरवी मिरची घातली. तुम्ही मिरचीचं प्रमाण तुमच्या आवश्यकतेप्रमाणे कमी अधिक करू शकता. तर इथे आपण कुटलेली मिरची घालू शकतो. आता भेंडी चांगली परतवल्यानंतर आता यावर झाकण ठेवूयात आणि एक 2 मिनिटाची वाफ देऊयात. तर 2 ते 3 मिनिटानंतर झाकण काढून पाहिले तर हे पहा, भेंडी आपली इथे 50% शिजली आहे.
पुन्हा एकदा मस्त मिसळून घेतली. थोडंसं आता उलटपालट केल्यानंतर आता यात घालूया पावडर मसाले, पाव चमचा एवढी हळद, सोबतच अर्धा चमचा लाल मिरची पावडर किंवा तुम्ही काश्मीरी मिरची पूड, कुटलेली मिरची घालू शकता. चवीनुसार मीठ, आवडत असेल तर धनेपूड जिरेपूडही घालू शकता. मला एवढे मसाले पुरेसे आहेत. त्यानंतर इथे कोथिंबीर घातली आणि पुन्हा एकदा मध्यम ते मोठ्या आचेवर मस्त अशी परतवून परतवून घेऊयात. भेंडी चांगली परतल्यानंतर मसालेही मस्त यात परतले गेले भेंडींसोबत. आणि आत्ता यात घालूया आपण 2 ते 3 चमचा एवढे फेटलेले दही. मस्त अशी लपथपीत भेंडी तयार होते. अजिबात भेंडी चिकट होत नाही, खायलाही छान लागते. आणि भेंडी मस्त अशी दह्यामध्ये परतवून परतवून घेऊयात. तोपर्यंत परतवायचं की जोपर्यंत दहीतलं पाणी कमी होत नाही तोपर्यंत मस्त असं परतवत राहायचं आहे. अजिबात भेंडी चिकट होणार नाही. तर मंद ते मध्यम आचेवर एकसारखं भेंडी परतवतच राहायची आहे. चांगली दह्यात उलटपालट करायची, जोपर्यंत की दहीचं प्रमाण दिसत नाही तोपर्यंत मस्त भेंडी परतवत राहायची. तर तुम्ही पाहू शकता अजिबात कुठेही दही दिसत नाही आहे, तेलच चमकते, दह्याचं सर्व असं तेल होऊन जातं आणि मस्त अशी ही भेंडी परतल्या जाते. हे पहा, अजिबात भेंडी चिकट होणार नाही. आता तुम्ही पाहू शकता सर्व तेल आणि मसाले चमकतायत. दही मस्त आपण यात परतवून घेतली मध्यम ते मंद आचेवर. गॅस आता बंद करूयात आणि वरून भरपूर चिरलेली कोथिंबीर घालून गरमागरम भेंडीची भाजी सर्व करूयात. तर नेहमीसारखीच पद्धत आहे, फक्त आपण यात दही घातलं म्हणून खूप छान लागते ही भेंडी, मुलंही आवडीने खातील आणि अजिबात चिकट होत नाही. तर तुम्ही पाहिलं अगदी 5 ते 6 मिनिटात भेंडीची भाजी बनवून तयार होते. नाहीतर मग आपल्याला आधी सुरुवातीला भेंडी भाजा मग नंतर फोडणी द्या असं न करता आपण झटपट अशी भेंडीची भाजी बनवली, अजिबात चिकट होणार नाही. रेसिपी आवडल्यावर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंटद्वारे नक्की सांगा. पुन्हा भेटूया, धन्यवाद.